कामाचा सर्वे पाच पाटबंगारे विभागाकडून करण्यात कर आला असून अंदाजपत्रकाला मान्य साहेब मान्य धनवडे साहेब मान्य कोळी साहेब थोड्या अंतरावर असलेला मठ तसेच या भागात प्रसिद्ध असलेले या लक्ष्मी मातेची चैत्रा तो भास्या तो भास्या यात्रा तसेच मोठ्या प्रमाणात विकसित झालेल्या नागरी पक्ष संरक्षक भिंत करण्यासाठी आमदार सुरेश भाऊ काडे यांच्याकडे संरक्षक भिंत या विकास कामासाठी एक कोटी पंच्या इतका विकास निधी मंजूर झाला आहे उद्घाटन

त्याचं भूमिपूजनच्या प्रसंगी इथं सगळे उपस्थित आहेत उपस्थिती सुरेश बाप्पा ओटी तो उपस्थित आहेत संजय बाप्पा मेंढे पांडुरंग कोरे करण जमदार युवेद थोरात मालवण वल्हाण बबिता मेंढे अण्णा जांभरे अनिता हारगे संभाजी नाना मेंढे यादवसाहेब विक्रम एक वेळेला ह्या भागातलं ड्रेनेजचं काम कंप्लीट करण्यासाठी एक प्रस्ताव आला होता त्या पद्धतीने आम्ही तो ड्रेनेजचं काम करण्यासाठी पैसे मंजूर केले अडीच कोटी मंजूर झाले आणि अडीच कोटी त्यामध्ये रस्त्याचंही काम धरायचं असं करून झाल्यानंतर आम्ही ते दीड कोटी आणि एक कोटी करून आम्ही ड्रेनेज आणि रस्त्याचं काम आम्ही बोलवाडच्या गावापर्यंत आडव्या रस्त्यापर्यंत जाण्याचा रस्त्याचा आम्ही ते मार्गे लावला आहे त्याचं काम प्रगत बातावर आहे परत असंच आम्ही इकडे एकदा आल्यानंतर हे भिंत खचल्या होत्या सगळ्या पूर आला की भीत खचतात आणि भीत खचत गेल्या तर गेलं तर ह्या कॉलनीला जुनी दोन्ही कॉलनीला धोका निर्माण होईल ह्या दृष्टिकोनातून मेंढेबाबा बाबा असतील मप्पा उठी असतील बाकी सगळे कोरे किरण असतील ह्या सगळ्यांनी आम्ही प्रस्ताव तयार केला की ह्या ह्याला संरक्षण बांधले तर हे टिकणार आहे आता एवढा रस्ता चांगला बनवून पण तो रस्ता पावसामुळे गेला तर तो खचून जायला आणि परत कॉलनीला मोठा धोका निर्माण होईल आणि तो प्रस्ताव आम्ही मध्ये घेतला त्यावेळी मी पालकमंत्री होतो त्यावेळी डीपीसीतून त्याला एक एक कोटी रुपये आम्ही दोन्ही साईडला त्या साईडला एक भिंत बांधायची ह्या एक भिंत बांधायची आणि पाणी खाली न्यायचं ह्या दृष्टिकोनातून तो एक आम्ही प्रयत्न केला त्याला पैसा उपलब्ध झाला त्याची कॉन्ट्रॅक्ट झालं आणि आज ते काम चालू होते हा एक मोठा मला आनंद होतो त्याचबरोबर मी अधिकाऱ्यांना सांगेन आणि आम्ही स्वतः प्रयत्न करू की हे जर झालं असेल तर ह्या ओढ्याला सुशोभीकरण करण्यासाठी आपल्याला जी झाडं झुडपं जर काढून आपण जर इथं बांबूटी लावली आपलं सगळे तर एक ऑक्सिजन पार्क सारखं व्यवस्थित होईल आणि ते एक आणि ते बांबूची झाडं हे माती धरून राहतात त्यामुळे या भीती निर्माण होत नाही आहे त्यामुळे तो एक प्रोजेट येतो परत राहू दुसरा आपण पंढरपूरपासून हवा येतो

आणि आज आपण अभिनंदन कॉलनी बाकी आजचे रस्ते पण झालेले बरे जातात त्यामुळे उर्वरित कामांनाही पैसा उपलब्ध करून जीव विस्तार भागामध्ये ज्या लोकांच्या अडचण त्या दूर करण्याचा निश्चित प्रयत्न करू आणि ह्या दृष्टिकोनातून आज हे उद्घाटन झालं असं मी घोषित करतो धन्यवाद